नवी मुंबईतील गोठवली गावात सध्या आपण आहोत आणि आपण पाहतोय की दीपोत्सवाचं आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी ज्यांनी आयोजन केलेलं आहे युवा सेनेचे नेते अनिकेत म्हात्रेजी आहे. म्हात्रेजी, खरं तर तुमचं TV9 मध्ये स्वागत आहे. आम्ही पाहतोय की पहिल्यांदाच नवी मुंबईमध्ये युवा सेनेमार्फत दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. असंख्य नागरिक या ठिकाणी सध्या आलेले आहेत, सेल्फी देखील काढत आहे. काय अनुभव?
सर्वप्रथम TV9च्या सर्व प्रेक्षकांना जे आहे दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे गेल्या 2 दिवसापासून जे आहे आपण बघत असाल प्रकाशमय दीपोत्सव 2025 या कार्यक्रमाचं जे आहे उद्घाटन काल ठाणे लोकसभेचे खासदार आदरणीय नरेश म्हस्के साहेब असतील, महाराष्ट्र युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक असतील, युवा सेनेचे मुख्य सचिव किरण साली असतील किंवा मग राहुलदादा लोंढे असतील, या सर्व मान्यवरांच्या हस्ते जे आहे काल या दीपोत्सवाचं जे आहे आम्ही शुभारंभ केलं. आणि गेल्या 2 दिवसापासून ज्या अनेक विविध स्पर्धा देखील युवा सेनेच्या माध्यमातून दीपावली निमित्त आम्ही आयोजित केलं होतं. त्यामध्ये चित्रकला स्पर्धा असेल लहान मुलांसाठी, त्यानंतर महिलांसाठी पाककलेची स्पर्धा असेल, असे विविध स्पर्धा या दीपावली निमित्त आम्ही आयोजित केलं होतं. आणि आज या ठिकाणी आपण बघत असाल की भारतरत्न स्वर्गीय राजीव गांधी खदान तलाव या ठिकाणी जे आहे नवी मुंबई क्षेत्रातलं सगळ्यात मोठं नैसर्गिक खदान तलाव मानलं जातं. आणि या तलावाला कुठेतरी जे आहे रोषणाई, विद्युत रोषणाई व्हावी अनेक नागरिकांची मागणी होती. कारण आपण बघाल की नवी मुंबईत अशा पद्धतीची रोषणाई कुठेच होत नाही. लोकांना, नागरिकांना जे आहे कुठेतरी ठाण्याला जावं लागतं, दादरला त्या ठिकाणी जावं लागतं रोषणाई बघायसाठी. आणि कुठेतरी प्रेक्षकांना या ठिकाणी, नागरिकांना या ठिकाणी मंत्रमुग्ध करण्याच्या अनुषंगाने जे आहे आम्ही या ठिकाणी विद्युत रोषणाई आपण आयोजित केलेली आहे. माझी सर्व नवी मुंबईतील नागरिकांना मी आवाहन करतो की एकदा निश्चितपणे या तलावाला आपण भेट द्यावी.
खरं तर आपण पाहतोय की नवी मुंबईमध्ये असं पहिलं तलाव आहे आणि अशी पहिले दीपोत्सव साजरा आपण करताय, त्याबाबत काय सांगाल?
नाही, निश्चितपणे या गोष्टीचा मला अभिमानच आहे, कारण पहिल्यांदाच अशा पद्धतीची जे आहे या ठिकाणी रोषणाई होते. आणि आदरणीय नरेश म्हस्के साहेब असतील, युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक असतील, यांच्या संकल्पनेतून, यांच्या सूचनेनुसारच जे आहे आपण या ठिकाणी जे आहे आज विद्युत रोषणाई केलेली आहे. निश्चितपणे या ठिकाणी जे आहे उत्स्फूर्तरित्या लोकांचा, नागरिकांचा या ठिकाणी प्रतिसाद देखील आम्हाला या ठिकाणी भेटत आहे. अनेक लोक सेल्फी काढत आहेत आणि अतिशय सुरेल संगीतचा कार्यक्रम देखील आम्ही काल आयोजित केला होता. आणि निश्चितपणे अजून 2 दिवस जे आहे विद्युत रोषणाई या ठिकाणी असणार आहे, म्हणून सर्व नागरिकांनी जे आहे निश्चितपणे एकदा तरी या तलावास भेट द्यावी.
आणि जे असं म्हणायला काही हरकत नाही का युवा सेनेची महानगरपालिकेसाठी तयारी?
नाही, तयारी असं म्हणता येणार नाही, कारण शिवसेनेचं धोरणच आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आणि आज मूल जे मंत्र आहे आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी जो दिला होता त्या मंत्रावरच जे आहे शिवसेना नेहमी काम करत असते. निवडणुकीची तयारी जी आहे शिवसेने पक्षाची जी संपूर्णपणे झालेली आहे, आणि कधीही निवडणुका जरी लागल्या तरी शिवसेना जी आहे निश्चितपणे पूर्णपणे तयार आहे. म्हणून निवडणुका कधीही लागल्या तरी काय त्याचा काही फरक पडणार नाही. निश्चितपणे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे आहे शिवसेनेचा भगवा आपल्याला जे आहे ते फडकलेला दिसेल.
नक्की, धन्यवाद. खरं तर आपण पाहतो की हे होते शिवसेना युवा नेते Aniket Mhatre यांचे असं देखील म्हणणं आहे की आपण जो दीपोत्सव कार्यक्रम आहे तो पाहण्यासाठी ठाणे असेल किंवा दादर या ठिकाणी जातो, मात्र पहिल्यांदाच नवी मुंबईमध्ये हा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. या ठिकाणी आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे व सर्वात मोठी आणि चांगली जी सुंदर रोषणाई ती सध्या गोठवली तलावात करण्यात आलेली आहे, अशी त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन राजेंद्र सह मी रवी करात, TV9 Marathi, Navi Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.